नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजीबाईंच्याबटव्यातील घरगुती रामबाण उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. टीप क्रमांक 1, खोबरेल तेल आणि कांद्याचा रस समप्रमाणात घेऊन त्याने केसाची मसाज केल्याने कोंडा कमी होतो, तसेच केस लांब देखील होतात. टीप क्रमांक 2, तुमच्या घशातील इन्फेक्शन कमी करण्यासाठी खडीसाखर आणि आल्याचा रस एकत्र करून खाल्ल्याने खोकला कमी होतो. टीप क्रमांक 3, गूळ वेलाच्या रसाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते. टीप क्रमांक 4, भूक लागत नसेल आणि भूक लागल्यानंतरही खावेसे वाटत नसेल तर गुळाचा वापर नक्की करा. टीप क्रमांक 5, हिरवी वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होतो. टीप क्रमांक 6, रोज जेवणानंतर ताक प्यायल्याने अनेक आजारापासून बचाव होतो. टीप क्रमांक 7, रोज सकाळी पाण्यासोबत आवळ्याच्या रसाचे सेवन केल्याने मोतीबिंदूसारखा आजार असल्यास त्याचा त्याला फायदा होतो. तसेच आवळ्यात व्हिटॅमिन ए असल्यामुळे आपली दृष्टी देखील सुधारते. टीप क्रमांक 8, गाजराचे भरपूर सेवन करावे. ज्या व्यक्तीला वजन कमी करायचे आहे त्या व्यक्तीला याचा खूप जास्त फायदा होतो. टीप क्रमांक 9, 1 चमचा पुदिन्याच्या रसामध्ये 2 चमचे मध मिसळून मिश्रण घेतल्याने वजन निश्चित कमी होते. टीप क्रमांक 10, ॲब्रोवरचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी रोज रात्री वॅसलीन लावा, याने केस काळे आणि चमकदार होतात. जर तुम्हाला आजच्या माझ्या या टिप्स आवडल्या असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.